हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गणगणपतये नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या सकाळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती, पूजाविधी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण मास कृष्ण पक्ष श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. ही येणारी मंगळवारची चतुर्थी ही अंगारक योग मंगळवार असल्यामुळे अंगारक योगाची आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात मंगळवारी सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर होत असून चतुर्थी तिथी सकाळी बुधवारी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका. घरी, दारी, बाहेर, मंदिरात कुठेही केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्ती व श्री गणपती अथर्वशीर्षाने अभिषेकयुक्त सेवा संकल्प सुरू रोजच्या प्रमाणे करावे. हा गणपती अथर्वशीर्ष आपल्याला संस्कृत भाषा ये-, येत असेल तर संस्कृत भाषेत करावी, अन्यथा मराठी भाषेत पण माझा व्हिडिओ आहे तोही त्या व्हिडिओच्या मदतीने आपण करू शकता मराठी भाषेत. आपणास श्री गणेश मंदिरात जाण्याची तशी गरज राहणार नाही. इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत श्री गणेशाचे दर्शन जवळच्या जागृत अशा गणेश मंदिरामध्ये जाऊन घ्यावे. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल आहे, गाय तूप आहे, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळ, एकवीस दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार आहे इत्यादी. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रक्कम टाकावी. बापाला एक, तीन, पाच, सात, नऊ वा अकरा अशा विषम संख्येमध्ये प्रदक्षिणा घालावी. मित्रांनो, मित्रांनो, बाप्पाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळही असेल तर तो अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पासमोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील. यानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळीविना दहा मिनिटे आपल्याला करायचा आहे. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र संस्कृत किंवा मराठी भाषेत जे आपल्याला येत असेल त्याप्रमाणे आपण पठण करावे. ही झाली गणेश मंदिरातील चतुर्थी काळातील सेवा. यानंतर आपल्या घरची चंद्रोदय दरम्यानची सेवा आता आपण पाहणार आहोत. आपल्या घरी आल्यानंतर प्रथम अर्धा सुचिरभूत व्हावे. पूर्ण सुचिरभूत होत असेल तर उत्तम आहे. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती व फोटोची पंचोपचार पूजा करावी विधिवत. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती व फोटोची पंचोपचार पूजा आपल्याला विधिवतच करायची. चंद्रोदय देवघरासमोर जमिनीला नमस्कार करा, आसन टाका, आसनाला नमस्कार करा. आता आसनावर बसा. यावेळी आपल्याला हे पृथ्वी माते तुला नमस्कार करतो, हे आसन देवता तुला नमस्कार करतो असे म्हणायला विसरू नका. दीपधूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, श्री गुरुदेवताय नमः, सर्व श्री इष्ट देवताय नमः नमः स्थान देवताभ्यो नमः, ग्राम देवताभ्यो नमः, वास्तु देवताभ्यो नमः, नवग्रह आदित्य नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः, सर्व साधू संत ऋषी मुनींना नमः, सर्व ईश्वर भक्तांना नमः, सर्व माता पित्यांना नमो नमः, सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. अशा प्रकारे सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. आता आपली दहा बोटे जमिनीवर टेकवायची आणि मंत्र म्हणायचा, ओम पृथ्वी तया धृता लोकादेवी तम विष्णूंना धृता त्वं च धारय मा देवी पवित्रम कुरुचासनम. येत असेल तर म्हणा, अन्यथा नाही म्हटलं तरी चालेल. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधम कुरु. सप्तनद्याचे हे पाणी तयार झालेले आपल्याला पूजेसाठी. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा. ओम प्रवनस्य परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देव गायत्री छंद प्राणायाम देव हा मंत्र म्हणून आपण आता दोन्ही नागपुड्याने आलटून पालटून सहा वेळा प्राणायाम करायचा आहे. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षती, फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. रात्रीच्या पूजेचा संकल्प आहे. हर ओम शिव शिव शंभू राज्ञे प्रवर्तमानस्य प्रमणो द्वितीय परादेशत वराहकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष भौम वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे धृती योगे बालव कन्ये संकष्ट चतुर्थी शुभ तिथी वीरगोत्र उत्पन्न वेकळप मोपात दुरुत द्वारसी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्ये. पंचोपचार.
येथे हा संकल्प संपलाय. आपल्या उजव्या हाताच्या तळावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडवले. आता शंख व घंटेची पूजा करा. ओम शंख वा घंटा देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. ओम वरुण देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामी. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेश मूर्तीवर फोटोवर, मूर्ती असेल तर मूर्तीवर व फोटोवर दरवाजाकडे पाणी किंवा फुलाच्या का एका फुलाने पाणी शिंपडा. आणि ओम श्री गणेश देवताय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पाणी समर्पयामी. एक पळीत पाणी तामणात सोडायची आहे. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून घ्या, स्वच्छ करा, फोटो परत जागेवर ठेवा. मूर्ती असेल तर उचलू नका मित्रांनो. पण या ठिकाणी आपल्याला गणपती अथर्वशीर्ष मात्र घ्यायचे नाही अभिषेक, कारण रात्रीची वेळ आहे, वेळ लागणार आहे आणि सकाळच्या देवकाळातच या अभिषेकाने गणेश देवतेला अभिषेक केला जातो, रात्रीच्या वेळी वेळी नाही किंवा इतर वेळी नाही. ओम श्री गणेश देवताय नमः. वस्त्रम उपवस्त्रम समर्पयामी. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र व जानवे जोडवा. ओम श्री गणेश देवताय नमः. हरिद्रा कुंकुम चंदनम समर्पयामी. नमस्कारम करोमि. गणेशाच्या कपडे हळद कुंकू चंदन गुलाल सिंदूर अक्षत लावा. ओम श्री गणेश देवताय नमः. दुर्वांकुराणीचं पुष्पाणी समर्पयामी. पुष्पमालाचे समर्पयामी असं म्हटलं तरी चालेल. नमस्कारम करोमि. जरा हार असेल आपल्या जवळ फुलांचा तर एकवीस दुर्वांची जोडी वा लाल रंगाचे वा तत्सम रंगाचे फुल वा. ओम श्री गणेश देवताय नमः. धूपम माग्रपयामी. नमस्कारम करोमि. आता जो धूप लावलेला आहे आपण ओला धूप तो अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे गणेशाला. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवायचा आहे. मित्रांनो, गणेश देवतेला दीप सुद्धा आपल्याला तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचा आहे आणि या ठिकाणी तोच मंत्र आपण म्हण म्हणणार आहात. ओम श्री गणेश देवताय नमः. दीपम समर्पयामि. नमस्कारम. यानंतर दीप आपण ओवाळला आहे चंद्राकार तीन वेळा. देवघरासमोर जे आपण नैवेद्य ठेवलं ते गायत्री मंत्राने आपल्याला विधिवत दाखवायचं आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल कसं दाखवतो. ओम श्री प्राणाय नमः स्वाहा.
ओम प्राणाय सोम अपानाय सोम व्यानाय सोम उदानाय सोम समानाय सोम ब्रह्मणे स्वा. ओम नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामी. परत एकदा म्हणायचं आहे मंत्र. ओम प्राणाय सोम अपानाय सोम व्यानाय सोम उदानाय सोम समानाय सोम ब्रह्मणे स्वा. ओम महानैवेद्यम सर्व श्री देवताय समर्पयामी, श्री गणेश देवताय समर्पयामी असं म्हणायचं आहे मित्रांनो. नुसतंच गणपतीला नाही दाखवत तर देवघरातील सगळ्या देवतांना तो महानैवेद्य आपण दाखवतो आहोत. ओम श्री गणेश देवताय नमः प्रदक्षिणाम करोमी. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला मित्रांनो. श्री गणेश देवताय नमः नमस्कारम करोमी. आता गणेश देवतेला नमस्कार करायचे आणि पंचारतीने सौतर देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचे. हे तुपाच्या वातीचा दिवा असणार आहे आरतीसाठी. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी आणि शेवटी दोन वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तांबणं सोडायचे मित्रांनो. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळेविना परत आपल्या घरी करावा मित्रांनो. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा आणि उपवास करताना आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसावे. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण आपणच असतो अशा आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी अंगार योगाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.